sanjay raut माझा पाठलाग करत होते, याबाबत तुम्ही काय कराल? उद्धव ठाकरेंना लाडक्या बहिणीचे पत्र, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. शिवसेनेचे खासदार sanjay raut हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. मानसशास्त्रज्ञ swapna patkar यांनी त्यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपांमुळे महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली आहे. swapna patkar यांनी ShivSena प्रमुख उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून sanjay raut यांच्यावर धमकी आणि छळ केल्याचे आरोप केले आहेत. या प्रकरणात पाटकर यांनी sanjay raut यांच्या विरोधात I P C कलम पाचशे नऊ, पाचशे सहा आणि पाचशे चार अंतर्गत एफ आय आर देखील दाखल केला होता. swapna patkar मुंबईतील सांताक्रूज भागात राहतात. त्या मानसशास्त्रज्ञ आहेत आणि मुंबईत स्वतःचे क्लिनिक चालवतात. swapna patkar यांनी उद्धव ठाकरे यांना काय पत्र लिहिलं ते आपण पाहू. महिला सुरक्षिततेबद्दल तुमच्या वक्तव्यांबद्दल आनंद झाला, परंतु sanjay raut यांच्याकडून मला झालेल्या छळाची माहिती तुम्हाला वारंवार दिली होती, तरी देखील तुम्ही त्याच्या विरुद्ध काहीच कारवाई केली नाही. मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीत तुम्हाला अनेक ईमेल केले होते, ज्यात मी राऊत यांच्या धमक्या आणि पाठलाग करण्याची माहिती तुम्हाला दिली होती. माझ्यावर झालेल्या हल्ल्यांमुळे मला वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. माझे काम देखील बंद करण्यात आले. माझा चित्रपट डॉक्टर रखमाबाई रिलीज होऊ दिला नाही, ज्यामुळे माझे आणि अनेक कलाकारांचे प्रचंड नुकसान झाले. राऊत यांनी मला शिवीगाळ केली, धमक्या दिल्या, माझ्या कामात अडथळा आणला. त्यांनी माझ्या विरोधात असलेल्या लोकांच्या मदतीने माझ्या जीवनाचा नाश करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही आता बहिणीसाठी लढायला तयार आहात, परंतु माझ्या बाबतीत तुम्ही काय कराल, असा सवाल त्यांनी उद्धव ठाकरे यांना विचारला असून या प्रश्नाचे उत्तर तुम्ही महाराष्ट्राला द्या, मी तुमच्या उत्तराची वाट पाहत आहे, असे देखील नमूद केले. swapna patkar यांच्या या पत्रामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वाद निर्माण झाला आहे. शिवसेनेचे नेते sanjay raut यांच्यावरचे हे आरोप कितपत खरे आहेत हे तपासात समोर येईल. swapna patkar यांच्या या पत्रामुळे राजकारणातील नैतिकता आणि नीतिमत्ता याबाबत नवीन चर्चा सुरू झाली आहे. महिला सुरक्षितता आणि त्यांच्या न्यायाचे मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.